मस्त गावरान पद्धतीची चविष्ट भाजी आणि गरमागरम भाकरी, अजून काय पाहिजे? नमस्कार, Mitali's Kitchen आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खास थंडीच्या दिवसामध्येच मिळणारी हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. आम्हाला ही भाजी खूप आवडते, त्यामुळे थंडीच्या दिवसात किमान चार पाच वेळा तरी आमच्याकडे ही भाजी असतेच. तुम्ही हरभऱ्याच्या पानांची भाजी करता का? करत नसलात तर आता नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. त्यासाठी चला किचनमध्ये जाऊया. भाजी करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. एका बाउलमध्ये तुरीची डाळ अर्धी वाटी, ही दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. यामध्ये थोडं पाणी घालूया. डाळ दोन तास अशीच भिजत ठेवायची. हरभऱ्याची पानं घेतलेली आहेत, भाजी निवडून घ्यायची. अशी कोवळी कोवळी पानं घ्यायची आणि हे जाडसर देठ काढून टाकायचे. आमच्याकडे ही भाजी वजनावर मिळते. ही पाव किलो भाजी आणलेली आहे. हरभऱ्याच्या भाजीमध्ये अळी असण्याची शक्यता असते, त्यामुळे काय करायचं, अशी थोडी थोडी भाजी घेऊन किंवा पेपरवर पसरवून देठ काढायचे, म्हणजे कुठे अळी असेल तर लगेच दिसते. भाजी निवडून झालेली आहे. ही एका पातेल्यात घेऊन त्यामध्ये पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यावरची धूळ तसंच काही कीटकनाशक असतील तर ती निघून जातात. भाजी अशीच पाच मिनिटं पाण्यात भिजत ठेवायची. तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तीन चार हिरव्या मिरच्या, दोन कांदे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण नुसता ठेचून घेतलाय, कांदा बारीक चिरून घेतलाय आणि मिरच्या अशा मध्ये कापून घेतल्या आहेत. असे मोठे तुकडे केले की हिरव्या भाजीत ते पटकन दिसतात आणि सहज बाजूला काढता येतात. भाजी चाळणीवर निथळून घेतलेली आहे. ही बारीक चिरून घेऊया. डाळ छान भिजलेली आहे. हे पाणी सुद्धा आपण भाजीत वापरणार आहोत. कढईत घेऊया तीन टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर बारीक केलेला लसूण, लसूण चांगला परतून घ्यायचा.
त्यानंतर मिरच्या घालूया. फोडणीचा ना मस्त खमंग सुवास येतोय. कांदा घालूया. कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर भिजवून घेतलेली तुरीची डाळ. गावाकडे ही भाजी करतात ना तेव्हा त्यामध्ये अशी तुरीची डाळ घालतात. या भाजीत ही डाळ खूप छान लागते. पूर्वी बघा ना, प्रोटीन, व्हिटॅमिन हे शब्दसुद्धा माहिती नव्हते, पण भाजी करण्याची ही पारंपरिक पद्धत, त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या साहित्यातूनच प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात मिळायचे. त्यासाठी वेगळं काही करावं लागायचं नाही. म्हणूनच मला या पारंपरिक पद्धती खूप आवडतात. थोडंसं मीठ घालूया. यावर झाकण ठेवून एक छानशी वाफ येऊ द्यायची. मस्त वाफ आलेली आहे. आता चिरून ठेवलेली भाजी घालूया. चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ही भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे यात थोडं पाणी घालूया. आता झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटं भाजी शिजू द्यायची. ही भाजी अगदी कोवळी असली तर वाफेवरच शिजते, यात पाणी घालावं लागत नाही. भाजी शिजल्यानंतर परत थोडंसं मीठ घालूया आणि परत एक वाफ येऊ द्यायची. ही भाजी फक्त थंडीतच मिळते, त्यामुळे बरेच जण काय करतात, सीझनमध्ये मिळणारी ही भाजी उन्हात वाळवून ठेवतात, म्हणजे हवी तेव्हा ही भाजी करता येते. मस्त गावरान पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी दोन तीन पद्धतींनी करतात. तुम्ही कुठल्या पद्धतीने ही भाजी करता ते कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.